छोटी मुलं मोठी व्हायला बरीच वर्ष लागतात, पण छोटे पत्ते मोठे व्हायला वेळ लागत नाही, ते लगेच मोठे होतात. कसं ते आपण आता बघणार आहोत. या मॅजिकसाठी इथे आपल्याला दिसते एक रिकामी बॅग, टोटली व्हाईट, एकदम पांढरी आतनं आणि बाहेरनं. आता या बॅगमधनं काय उत्पन्न होत आहे मला काय माहीत नाही. Let us see now. इथे आपल्याला दिसतात दोन पत्त्याचे फॅन, बॅक साईडला सुद्धा दोन फॅन दिसतात, एक आणि दोन, चार फॅन्स आहेत. आता जे चार फॅन्स आहेत, जादूने याचं काय होत आहे हे आपण बघणार आहोत. 1 2 and 3. आपल्याला दिसतं आपलं आवडीचं सकाळ, ज्याचं आपण प्रत्येक पान बघू शकतो. सकाळच नुसतं वाचनाचंच हे नाही, त्याच्यातनं आपण जादूने काय तयारी करू शकतो. 1 2 3 म्हटलं की.